Zero न्यूजच्या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचा सरकारी भूकंप भूकंप किल्लारीचा भूकंप झाला. बरेच भूकंप आपण अनुभवलेला आहे. गुजरातमधील भूकंप असो, किल्लारीचा भूकंप असो, दिल्लीतील भूकंप असो, पण हा असा प्रकार आणि असं नुकसान कुठेही झालं नव्हतं. आपण या सगळीकडे पाहतोय ना, आपल्या मनामध्ये एक प्रश्न आहे की एवढ्या साऱ्या अनाधिकृत उद्योगधंदे उभे राहिले आणि हे उद्योगधंदे सरकारी सरकारी वरद हस्ताशिवाय शक्यच नाही. म्हणजे यामध्ये झालेला मोठा भ्रष्टाचार असं म्हणाला आहे.
आपण जे दृश्य पाहत आहात ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने चिखली कुदळवाडी परिसरातील दुकाने, गोदामे तसेच हॉटेल, बेकरी, पत्राशेड अशा अनाधिकृत असलेल्या पाच हजार अनाधिकृत व्यावसायिक व्यावसायिकांच्या अनाधिकृत बांधकामवर बुलडोजर फिरवला आणि होत्याचे नव्हते झाले. हे बांधकाम वर्ष दोन चार वर्षाचे होते का? तर निश्चितच नाही. चिखली कुदळवाडी हे क्षेत्र ग्रामपंचायत क्षेत्रात असल्यापासून या भागात भंगार दुकाने, गोदामे, हॉटेल्स, बेकरी, पत्राशेड, वर्कशॉप सुरू झाले होते. तदनंतर महापालिका क्षेत्रात आल्यापासून
जमा कर करके लेके जा रहे हैं यार उसको खर्चे कितना हाँ।
ते काल परवापर्यंत कारवाई होईपर्यंत तेथील व्यावसायिक आपला कारभार करत होते. लोकांना मोठ्या कष्टाने कष्टाने पैसे कमवत आपले उद्योग वाढवत राहिले. महानगरपालिका क्षेत्रात समावेश झाल्यानंतर स्थानिकांनी आपल्या जमिनी विकल्या,
कंपाउंड छोड़ेला अपना क्यों निकाला फिर कंपाउंड उन्हें?
लोकांनी खरेदी केल्या.
कंपाउंड छोड़ा नहीं सब। हेलो,
सरकार बदलत होते, महानगरपालिकाचे कारभारही बदलत, सगळेच आंधळे होऊन कारभार चालवत होते.
चौदह का है ना? हाँ
क्या बचा है साला भंगार है ना.
हाँ
आणि काल परवा
हाँ, चौदह का ज़्यादा है, तीन लाख रुपए बोल रहा हूँ।
पासून आगी काही काल परवापासून लागत
नहीं नहीं,
ये देखो पूरा
नव्हते,
क्या बोल
दिख रहा है क्या?
मात्र कानाडोळ्या सर्वच करत होते.
क्या?
ये देखो,
एवढे दिवस चालत असलेल्या कारभार
ये क्यों नहीं, ये भी परमिशन है क्या?
नहीं मस्जिद है ना वो, मस्जिद है इधर देखो है क्या?
लोकसभा आणि विधानसभेच्या विधानसभेत सरकारविरुद्ध झालेल्या मुस्लिम अल्प अल्पसंख्याक समाजाच्या मतदानाचा परिणाम, कारण या भागात मोठ्या पणा या भागात मोठ्या प्रमाणात कारभार मुस्लिम समाजाचा आहे.
ठीक है, देखता रहो। ये भी मस्जिद है।
बांगलादेशी, रोहिंगे या घुसखोरांना पकडून मायदेशी धाडण्याची मोठी मोहीम सध्या राज्यासह देशभरात सुरू आहे.
कंपाउंड छोड़ेला वो कहीं को थोड़ा समझ में नहीं आ रहा। ये देखो आग लगाया जो देखो,
सत्ताधारी भाजपने या मुद्द्यावरून रान उठवले.
सुधरते नहीं बहन चलो लोग।
जे काम पोलिसांचे आहे, पोलिसांकडे याबाबत कोणतीच तक्रार नाही.
ये देखो सामने ये दिख रहा है क्या? बचा देखो भयंकर. वो देखो इधर देखो बाजू देखो, ये देखो
या भागातील स्थानिक मराठा भूमिपुत्र म्हणतात, हा प्रकार खरं सांगू का राजकीय सूडबुद्धीने प्रेरित आहे.
नहीं अपना ये कहीं को वो निकाला समझ में नहीं आ रहा, जगह खाली ओपन था तो
उत्तर प्रदेशातून आलेला एक सज्जन कुमार नावाचा तरुण म्हणतो, एवढी मोठी कारवाई झाली ती एकतर्फीच. कोट्यावधीचे
देखिए अपने गाड़ियाँ लगा ला।
ये देखो,
मशीन
ये पूरा अपना था, तोड़ के रखे दिख रहा है क्या?
शेड निर्दयीपणे बुलडोझरने
ये एक्चुअली उसने ना.
ये नहीं तोड़ना मांगता था ना।
नेस्तनाबूत केले. या कारवाईमध्ये महापालिका अतिक्रमण धडक कारवाई पथकामधील चार कार्यकारी अभियंते, सोळा उपअभियंते, महाराष्ट्र सुरक्षा दलाचे एकशे ऐंशी जवान, सहाशे पोलीस आणि मजूर कर्मचारी सहभागी झाले होते. सोळा पोकलँड, आठ जी सी बी, एक क्रेन, चार कटर याचा वापर निष्कासन कारवाईमध्ये करण्यात आला. महापालिका यंत्रणेसह पोलीस, वीज वितरण कंपनीचे अधिकारी, कर्मचारी देखील सहभागी झाले होते. ती निव्वळ एका एकतर्फी कारवाईसाठी.
या भूकंपाच्या, या सरकारी भूकंपाच्या, या पालिकेच्या, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याकडून, अधिकाऱ्यांकडून झालेल्या भूकंपाचा कोणी चर्चा करत नाही. चर्चा करते, चर्चा होते ती फक्त अनधिकृत बांधकामाची. मला सांगा, एवढं श- शक्य आहे का?
हे एका दिवसात एका दिवसात एवढं मोठं उभं राहू शकतं का? हे उभं राहू शकत नाही. एवढं मोठं साम्राज्य, एवढे मोठे उद्योगधंदे हे कोणत्याही शासकीय राजकीय आशीर्वादाशिवाय उभेच राहू शकत नाही. याबाबत सगळेच बोलत असतात. हे राजकारण आहे आणि बऱ्याच अंशी ही सत्यता आहे की या हे जे नुकसान झालेलं आहे हे जवळजवळ ऐंशी टक्के अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या उद्योगाचं झालेलं आहे आणि याला विधानसभा लोकसभाची निवडणूक प्रश्न निर्माण होतो की निवडणुका लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाच्या असतात. निवडणुकांना आम्ही सर्व गाजावाजा करत रा लोकशाहीचा उत्सव म्हणून साजरा कर लोकशाहीचा उत्सव म्हणून सर्वत्र प्रशासकीय यंत्रणा, निवडणूक यंत्रणा, देशाचे पंतप्रधानापासून तर नगरसेवकापर्यंत सगळेच या उत्सवामध्ये सहभागी होतात. परंतु आता या उत्सवामध्ये दोन भाग विभागले गेलेले आहेत. एक अहिंदू आणि दुसरा हिंदू. अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण राज्यात, देशात सर्वत्र सुरू आहे आणि हा जो प्रकार आहे त्या घाणेरड्या राजकारणाचा भूकंप आहे. याच्यामध्ये पै पै कमवून फार मोठा उद्योग लोकांनी उभा केला. आपल्या पोटाला पीळ मारत आपल्या संसारासाठी एवढा मोठा उद्योग सुरू केला आणि या उद्योगाचा उद्योगाला ला या उद्योगाला नजर लागली ती राजकारणाची. आणि आपण पाहत आहात की पिंपरी चिंचवडमधला कुदळवाडी, पवारवस्ती या भागातील हे सर्व उद्योगधंदे बंद पडले, कोलमडले, मोडले. विचार करतोय की आता कसं करायचं आहे. एवढं सगळं उद्योग जे आहे हे हटवणं सोपं आहे का? आणि महानगरपालिका येऊन या तुटलेल्या या लोकांना येऊन म्हणते की हे आठ दिवस चार दिवसात खाली झालं पाहिजे, दोन दिवसात खाली झालं पाहिजे, नाही हे स्वच्छ करा, ग्राउंड सब स्वच्छ करायचं आहे. काहीतरी विचार करणार की नाही? लोकांना आपण पाहत आहात माणुसकीच्या नात्याने आपण ह्या सगळ्या ह्या व्हिडिओकडे पाहावं, कारण माध्यमांनी, बऱ्याच माध्यमांनी याला वेगवेगळ्या दृष्टीने दाखवलं आहे आणि Zero News हे माणुसकीच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहे की या लोकांसाठी आज यांच्यावर बाळी आहे, उद्या आपल्यावर येऊ शकते. उद्योगधंदे कोणाचे, मुसलमानाचे की हिंदूचे, हा महत्त्वाचा मुद्दा नाही. ही गाज कोणावर चालू शकते? यांच्यासाठी आपण कुठंतरी एकत्र आलं पाहिजे. आपण या लोकांसाठी, या पीडितांसाठी, हा हे सगळे पीडितच आहे म्हणावे लागेल. पीडित पूरग्रस्त नसतो, पीडित दंगलग्रस्त नसतो, पीडित आपण बोलवलं पीडित म्हणजे पूरग्रस्त, पूर पीडित म्हणजे दंगलग्रस्त, पीडित म्हणजे, परंतु आज हे पीडित जे आहे यांचं आर्थिक नुकसान तर झालेलं आहे, आयुष्याच्या कमाईवर पाणी फिरले गेलेलं आहे. हे सगळं होत असताना, आज ते तुटलेले असताना महानगरपालिका, राज्य शासन हे जर या पद्धतीची भूमिका घेत असेल तर आपणाला यांच्या पाठीमागं उभंच राहावं लागेल.
एकीकडं राज्यात, देशात बेरोजगारी थैमान माजवते आणि दुसरीकडं उभ्या राहिलेल्या उद्योगांवर महानगरपालिका, नगरपालिका विनापरवाना अनाधिकृत बांधकामाच्या नावावर जर जे सी बी फिरवत असेल तर याबाबत आम्ही तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे. सरकारने ह्या सुद्धा विचार करायला पाहिजे होता की अनाधिकृत बांधकाम अधिकृत करण्यासाठी त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करायला पाहिजे होती, परंतु यातील कोणतीही गोष्ट न करता हे उद्योगधंदे असे बंद पडत असतील तर सरकारची जी भूमिका आहे स्वयंरोजगाराची, स्टार्ट स्टार्टअप इंडियाची, ही भूमिका निव्वळ दिखावा आहे, एका समाजासाठीच आहे, हा विचार करणं गरजेचं आहे. आपण आज विचार करणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी सरकारला रिक्वेस्ट, विनंती करणं गरजेचं आहे की या उद्योगधंद्यांना झालं ती कारवाई फार मोठी झाली, यांच्या जागा स्वतःच्या मालकीच्या आहेत, यांच्या जागा त्यांनी त्यांच्या नावावर आहेत, तर त्यांना दंडात्मक कारवाई करावी. यांना अधिकृत होण्यासाठी काय करता येईल हे सरकारने विचार करावा. हे झालेलं नुकसान कोट्यवधीचं आहे, भरून न निघणार आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना Zero News विनंती करते की आपण आपापल्या परीने या पीडित उद्योजकांच्या उद्योजकांच्या पाठीमागे उभे राहावे. अनाधिकृत बांधकाम अधिकृत कसे होईल याकरता या यांना मदत करण्यासाठी आम्ही तुम्ही सर्वांनी एक आवाज उठवण्याची गरज आहे. तर प्रश्न बेरोजगारी वाढणार आहे.
सर्व पक्षातील राजकीय नेत्यांना सुद्धा Zero News विनंती करते की या पीडित अत्याचारित उद्योजकांवर उद्योजकांच्या बाबत सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात यावा. या उद्योजकांच्या बाबतीत विचार करून यांना इथे स्थायिक कसा करता येईल, यांच्यासाठी कायद्यात कसे पूर्तता करता येईल याचा विचार करावा. ही चिमुकली जी खेळत आहेत यांना का माहीत की आपल्या बापाचा रोजगार बंद झालेला आहे. या चिमुकल्यांना काय माहीत की उद्या आपल्यावर उपास उपासमारीची वेळ येईल. हे यांच्या यांच्या भावनांचा विचार करावा, यांच्या भविष्याचा विचार करावा.
Zero news, it's news impact.